नमस्कार, मी श्रेयस सोनार. Doctor's Talk मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत कोल्हापुरातले क्रिस्टल स्कॅन हॉस्पिटलचे doctor Abhijit Magdum sir. C T scan, sonography, digital X-ray आणि फिटल इमेजिंग यामध्ये त्यांची स्पेशालिटी आहे. तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं डॉक्टर्स टॉकच्या एपिसोडमध्ये. माझा पहिलाच प्रश्न तुमचा ओव्हरऑल टेक्निकल एक्सपिरियन्स याविषयी असेल. तुमच्या ज्या स्पेशालिटीज आहेत, C T scan, सोनोग्रा सोनोग्राफी, डिजिटल एक्स-रे किंवा फिटल इमेजिंग, तर यामध्ये तुमचा एकूण किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे?
ॲक्च्युली आता सर मला एक चौदा पंधरा वर्षाचा अनुभव आहे.
ओके.
सुरुवातीला मी C P R government medical कॉलेजमध्ये होतो. तिथे मी असिस्टंट लेक्चरर म्हणून एक तीन साडेतीन वर्ष तरी होतो.
ओके. ओके.
त्यानंतर सिद्धगिरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अंदाजे एक तीन चार वर्ष होतो.
ओके.
आता दोन्ही ठिकाणी मला C T, M R I, sonography, X-ray अशा चारही मोडॅलिटीवर काम करण्याचा अनुभव आणि मिळाला.
ओके. हम्म.
आणि त्यानंतर मी क्रिस्टल स्कॅन डायग्नोस्टिक सेंटर गेले एक सात आठ वर्ष झालं सुरू केलं.
हम्म, हम्म.
सुरुवातीला मी कागलला ब्रँच चालू केली, ती आता अजूनही आहे.
ओके.
तिथे एक आमचे डॉक्टर साकेत म्हणून आहेत, तिथे ते बघतात.
ओके.
आणि आता सध्या आम्ही इथे कोल्हापूरमध्ये आहे, बागल चौक एरियामध्ये.
हम्म. हम्म.
तिथे मी आणि डॉक्टर कोगेकर की जे आधी ॲस्टर आधारला होते, आम्ही दोघंजण आता एकत्र काम करतो.
ओके. हम्म, हम्म. ओके.
आणि आमच्याकडे आता सोनोग्राफी आणि सी टी स्कॅन हे दोन आहेत.
ओके.
फिटल इमेजिंगचं फेलोशिप आहे माझी
हम्म.
आणि we are doing good works. <laughs>
अ, तेच माझा प्रश्न होता की अ, आतापर्यंत इतकी वर्ष तुम्ही काम करतायत, पंधरा वर्ष, तर या पंधरा वर्षामध्ये अ, खूप साऱ्या कॉम्प्लिकेटेड केसेस झाल्या असतील, खूप साऱ्या गुंतागुंतीचे जे अ, अ, असतात, तर अशा ज्या कॉम्प्लिकेटेड केसेस असतात तर त्या तुम्ही कशा हँडल करता, किंवा एखादा असं काही पेशंट जी खूप कॉम्प्लिकेटेड केस होती तर त्या बाबतीत असं काही सांगाल?
Yes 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 definitely. सर ॲक्च्युली आठवड्यातून तीन चार केसेस तरी एक कॉम्प्लिकेटेड किंवा not usual अशा असतात. म्हणजे ज्या रुटीन आपण म्हणतो की कॅल्क्युलस आहे, रिनल स्टोन आहे, अपेंडिक्स आहे, स्वादुपिंडला सूज आहे, अशा रुटीनली केसेस तर डेली असतात.
बापरे. ओके. हां. हम्म, हम्म. हम्म.
समटाईम्स थोड्या रेअर केसेस असतात.
हम्म, हम्म.
For that actually you should know की such cases, such pathology is there, म्हणजे हा एक करून your mind should know before diagnosing, otherwise you can't diagnose.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
ते एक आहे. आणि second thing, how it looks, that is also important.
हम्म.
उदाहरण द्यायचं झालं तर की जे खूप इम्पॉर्टंट आहे, एक्टोपिक प्रेग्नन्सी, म्हणजे गर्भाशयाच्या बाहेर जी प्रेग्नन्सी राहते,
हम्म.
की जी खूप डायग्नोज करणं खूप गरजेचं असतं, because ती रप्चर झाली तर आतमध्ये ब्लिडिंग होतं आणि पेशंटला दगा होऊ शकतो.
बरोबर. हो.
तर ते डायग्नोज करणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि केअरफुली बघणं आणि ते सस्पिशियन सस्पिशियस असणं आपण की काहीतरी तसं पॅथॉलॉजी असू शकते, त्या दृष्टीनं बघणं इम्पॉर्टंट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तशा केसेस असतात. प्लस टॉर्शन ओव्हरी, म्हणजे फिमेलमध्ये अंडाशयाला पीळ बसणे, ह्या केसेस ज्या आहेत त्या थोडं रेडिओलॉजिस्टनी डायग्नोज करणं अर्ली खूप इम्पॉर्टंट असतं, so that according to that त्याचं पुढचं ट्रीटमेंट फास्ट आणि झाली, so that we can save that ovary or whatever twisted.
ओके. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
Otherwise खूप लेट झालं तर we cannot save that ovary or some part.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशा केसेस असतात, झालेले आहेत आणि hopefully we have done better.
हम्म. हम्म. अ, तेच मला विचारायचं होतं की मग अशा ज्या कॉम्प्लिकेटेड केसेस असतात तर फार चान्सेस असतात मिसडायग्नोसिस, चुकीचं निदान होण्याचे, तर त्या ते तुम्ही कसं हँडल करता?
मी असं म्हणणार नाही सर की चुकीचं डायग्नोसिस होण्याचे चान्सेस असतात जास्त.
ओके.
आयडियली थोडं क्लिनिकल इन्फॉर्मेशन असते, पेशंटचे सिम्पटम असतात, पेशंटचं एज, त्याच्यावरून आपलं एक पूर्व सस्पिशियस तयार होतं की ह्या पेशंटला हे असू शकतं.
हम्म. हम्म. ओके.
अकॉर्डिंगली आपण ते थोडंसं त्या एरियामध्ये त्या अनुषंगाने जास्त बघतो
हम्म, हम्म, हम्म.
आणि your mind should be focused आणि mindful obviously, because it should not happen की you are just looking and by mind you are somewhere else, <laughs> so you can miss them.
हम्म, हम्म, हम्म. okay. Foetal imaging मध्ये अ, जन्मापूर्वी अ, ज्या ॲबनॉर्मॅलिटीज असतात तर त्या तुम्ही कशा ओळखता?
Okay, again I said की you should know how it looks, then only you can diagnose.
हम्म. Okay.
बऱ्याच वेळेला फिटल इमेजिंग हा एक असा विषय आहे की सर तो थोडा रेडिओलॉजिस्ट सिरियसली बघतो, because काही ॲबनॉर्मॅलिटी मिस झाली तर that will have serious consequences later on.
बरोबर.
So every radiologist usually see it very carefully आणि सगळेजण ते केअरफुली बघतात आणि सगळ्यांनाच युजली नॉलेज असतंच त्याच्या बाबतीत.
हम्म. हम्म.
आणि अ, प्रत्येक ॲबनॉर्मॅलिटीचे वेगवेगळे फीचर्स असतात की ज्याच्यावरून आपण ते डायग्नोज करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म,
इन डिटेल म्हणजे खूप वेळ लागेल आपल्याला सांगायला, बट <laughs>
हम्म. ओके.
स्पेसिफिक फीचर्स असतात की which इंडिकेट की there is some abnormality.
हम्म. हम्म. अ, फेटल इमेजिंग प्रक्रियामध्ये पेशंट्सना सॉरी फिटल इमेजिंग जी प्रक्रिया आहे त्यामध्ये अ, ती करताना किंवा ती करण्याआधी पेशंट्सना तुम्ही काय खबरदारी घ्यायला लावता किंवा काय खबरदारी घेणं गरजेचं आहे?
ओके सर, आयडियली जे प्रेग्नन्सीचे जे सोनोग्राफी असतात ना, तर त्या केसमध्ये आम्ही युजली फास्टिंग वगैरे नाही सांगत.
हम्म.
प्रेग्नन्सीमध्ये फास्टिंग युजली सोनोग्राफीमध्ये नॉन प्रेग्नन्सी पेशंटमध्ये आम्ही फास्टिंग सांगतो, म्हणजे तुम्ही जेवू नका.
हम्म. ओके. हम्म.
अं, बऱ्याच वेळेला लोक खूप तास उपाशी राहतात, ते देखील प्रॅक्टिकली पॉसिबल नाही होत आणि प्रॅक्टिकली इतकी गरज नाही लागत.
हम्म. हम्म, हम्म.
अं, हे झालं नॉन प्रेग्नन्सी पेशंट. बट आपण जर का फिटल इमेजिंगचं बोलायचं झालं तर fasting is not required.
Okay.
आणि कारण बेबी आणि mother both should have good glucose supply आणि त्यामुळे ते
हम्म, हम्म, हम्म.
फास्टिंग त्यांना काही गरज नाही आहे.
हम्म.
स्पेशल प्रिकॉशन असे काही नाही आहेत सर किंवा प्रिपरेशन. युजली त्यांना टाइम जास्त लागतो, सो दॅट आपण त्यांना युजली अपॉइंटमेंट देतो, सो that आपण त्यांना थोडंसं सिन्सिअरली आणि थोडं लॉंग टाईमसाठी we can see.
हम्म. Okay.
कारण बऱ्याच वेळेला फिटल फिटस मूव्ह होत असतं.
हम्म.
For example, fetus chest up आहे तर we can see upside chest, abdomen better, back side we cannot see.
हम्म. Okay. हम्म.
आणि if it is not turning, then we have to wait for some time.
Okay.
Mug in that case we can do some manipulation by moving patient here there, but sometimes it doesn't work. तर मग त्या केसमध्ये आपण थोडं मदरला थोडं बाहेर वेट करण्यासाठी, थांबण्यासाठी, फिरण्यासाठी थांबतो. तर युजली असं प्रत्येक पेशंटला युजली एक फोर्टी फोर्टी फाय मिनिट्स लागतात, कधी कधी थोडा वेळ लागू शकतो.
ओके.
त्यामुळे फास्टिंग युजली आम्ही सांगत नाही आणि युजली अपॉइंटमेंट देतो.
हम्म, हम्म, हम्म. ओके. अ, हेच मी तुम्हाला विचारणार होतो पुढचा प्रश्न, की अशा केसेसमध्ये जर पेशंट्स घाबरलेले वगैरे असतात तर तेव्हा ते तुम्ही कसं हँडल करता किंवा त्यांच्यासाठी काय गरजेचं आहे अशा सिच्युएशनमध्ये काय विचार करणं?
हां, येस, ओके. थोडं काउन्सिलिंग केलं ना की थोडा वेळ लागतोच तपासणीला आणि
हम्म.
काही युजली प्रॉब्लेम येत नाही.
हं.
युजली सोनोग्राफी ही अशी तपासणी आहे की ज्याच्यामध्ये पेन नाही आहे, इन्व्हेजिव्ह नाही आहे, म्हणजे आपण काही पेशंटला पेन किंवा प्रिक असं काहीच होत नाही.
ओके. हं. हं. ओके.
फक्त एक जेली अप्लाय करतो आणि एक मशीनचा पार्ट ज्याला प्रोब म्हणतो आपण, तो पेशंटच्या पोटावरती ठेवतो.
हं. ओके.
पेनफुल नाही आहे आणि युजली पेशंट घाबरलेले असतात because unknown काहीतरी भीती असते. पण आपण थोडं काउन्सिलिंग केलं बऱ्याच वेळेला, इस्पेशली चाइल्ड पेशंट असेल, थोडंसं I have observe personally की थोडं if you give smile to patient, he will be relaxed.
हं. Okay.
<laughs> आणि त्याला सांगितलं की थोडं यार काही नाही आहे, मी जस्ट तुला टी व्हीमध्ये बघणार आहे, तर तो थोडा शांत होतो बा.
हं, हं, हं. ओके.
कधी तर चुकून एका दुसरी मुलं खूप अँशियस असतात, त्याला मग आपण थोडं पेडिकाम म्हणून एक औषध असतं, डिपेंडिंग ऑन वेट आपण त्याला देतो, so that he will calm आणि he will sleep, he or she.
ओके. अच्छा. okay. त्या औषधाने काय होतं नेमकं?
थोडंसं सिडेशन, थोडंसं झोप लागते.
अच्छा. हं, हं, हं.
येस,
अ, इमर्जन्सी केसेस असतात अशा?
असतात ना सर, इमर्जन्सी केसेस असतात, इस्पेशली ट्रॉमा किंवा ट्रॉमा म्हणजे काहीतरी ॲक्सिडेंट झालाय, पोटाला मार लागला, त्या केसमध्ये तर आतमध्ये कोणत्या ऑर्गनला मार लागलाय हे सोनोग्राफीमध्ये खूप छान दिसतं आणि फास्ट इझिली अवेलेबल असतं सोनोग्राफी बऱ्याच वेळेला, त्यामुळं निदान लगेच लागतं आणि डॉक्टरांना लगेच पुढे डिसिजन घेतात.
ओके. हं. हं, हं, हं. ओके. हं, हं. ओके. अ, ह्या सगळ्या कामाच्या गडबडीत किंवा ह्या सगळ्यात तुम्ही टाईम मॅनेजमेंट कशा प्रकारे हँडल करता?
फर्स्ट सिन्सिअरली आपल्याला टाइम फॉलो करावा लागतो.
हं.
बऱ्याच वेळेला टाइम एक्सटेंड होतो, बऱ्याच वेळेला इमर्जन्सी कॉल पण डॉक्टरांचे अटेंड करावे लागतात, जावं लागतं.
हं. हं. हं.
प्लस इमर्जन्सी पेशंटना थोडं प्राधान्य ऑब्व्हियसली सगळीकडेच देतात आणि देणं गरजेचं आहे. आणि ज्या टेस्ट थोड्या नॉन इमर्जन्सी आहेत आणि टाइम कन्झ्युमिंग आहेत त्यांना युजली अपॉइंटमेंट्स आपण देऊ शकतो थोड्याशा लेट किंवा early in the morning, accordingly we can manage.
हं. Okay.
आणि सध्या आता आमच्याकडे दोन रेडिओलॉजिस्ट आहेत, त्यामुळे वेटिंग टाइम वगैरे थोडा कमी होतो आणि we can manage की emergency patient I will do, other person will do, routine.
हं. कमी होतं. हं. Okay, okay. हं,
So that is also one fact.
Okay, thank you sir. एक शेवटचा प्रश्न, अ, तुमच्याकडे एखाद्या पेशंट चेकअप वगैरे ओव्हरऑल सगळं झाल्यानंतर त्यांचे रिपोर्ट्स किती वेळात मिळतात त्यांना?
So depend on कुठली तपासणी आहे.
हम्म, हम्म.
युजली सोनोग्राफीचा रिपोर्ट आम्ही अ, लगेचच देतो पंधरा वीस मिनिटांमध्ये.
ओके.
सी टी स्कॅनमध्ये ब्रेन असेल तर आम्ही विदिन वन आवर देतो रिपोर्ट.
हम्म.
काही बॉडी केसेस असतील तर टू थ्री आवर्स.
हम्म.
रेअरली कधीतरी कॉम्प्लिकेटेड आणि थोड्या लेंदी रिपोर्टचे असतात. In that case one one in hundred you can say की त्या केसमध्ये आपण थोडंसं नेक्स्ट डे मॉर्निंग पण कधी कधी देऊ शकतो, सो that थोडं डिटे डिटेलमध्ये आपल्याला बघता येईल आणि व्यवस्थित रिपोर्ट देता येईल.
Okay. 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 ओके, धन्यवाद sir.
Thank you very much.
अ, खूप सारी चांगली माहिती अ, दर्शकांसाठी त्यांनी आपल्याला दिली. अ, नक्कीच ही फार फायदेशीर असेल आपल्या दर्शकांसाठी. पुन्हा भेटूयात डॉक्टर स्टॉकच्या नव्या एपिसोडमध्ये.
धन्यवाद.